नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज मिस्टर बनवत आहेत आराध्याच्या आवडीचा पनीर राईस. मॅडमना पनीर राईस फक्त काकांच्या हातचा पनीर राईस आवडतो. तर त्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे तिच्या आराध्याच्या काकांनी ते पाहूया. तर चला दाखवते पनीर राईससाठी लागणारं पूर्ण साहित्य. तर पनीर राईस बनवण्यासाठी सर्वात पहिले त्यांनी तयारी करून घेतली आहे. बघा, ह्या सर्व भाज्या फ्राय करून घेतल्या आहेत आणि हे कॉर्न आहेत. कॉर्न मसाला अन्वयला करून दिला होता, त्यातले थोडेसे कॉर्न पण ठेवलेत त्यांनी आणि बाकी या सर्व भाज्या डीप फ्राय करून घेतल्या आहेत. त्यानंतर इथे कांदा आहे, कांदा एकदम बारीक केला आहे बघा ह्या भांड्यामध्ये. तर कांदा आहे, इथे राईस धुवून ठेवला आहे आणि इथे ही पनीरची तयारी झाली. पनीर फ्राय करणार आहेत, पनीर पण डीप फ्राय करणार आहेत आणि जास्त फ्राय नाही करणार आहेत, हलकंसं दोन साईडला फ्राय करून घेणार आहेत. त्यानंतर इथे कोथिंबीर आहे, दोन हिरव्या मिरच्या आहेत आणि ही पेस्ट आहे. याच्यामध्ये बरंच काय आहे, कांदा, टोमॅटो, त्याच्यानंतर गरम मसाले सगळे बॉईल करून त्यांनी मग ती पेस्ट करून घेतले. तर ही पूर्ण रेसिपी त्यांची स्वतःची आहे, कुठेही त्यांनी बघून केलेली नाही आहे. त्यांनी स्वतः त्याच्यामध्ये एक्सपेरिमेंट केलेत आणि ती स्वतःची रेसिपी आहे. आणि मी फक्त त्यांना काय करते, हां असिस्ट करते. म्हणजे जर गॅस ख खराब झाला तर तो असा लगेच पटकन कपड्याने पुसून घ्यायचा आणि म्हणजे किचन खराब होणार नाही म्हणून मी त्यांना फक्त तेवढंच असिस्ट करते. बाकी सर्व ही रेसिपी त्यांची स्वतःची ते स्वतः करतात. तर ही रेसिपीची इथे तयारी आहे ही पूर्ण. कसं म्हटलं, हे बघा, हे बनतंय सर्व ह्या ह्या मॅडमसाठी बनतंय. ओ मॅडम, मॅडम तुम्ही काय खाणार आहात?
And madam will give us marks.
Madam तुम्ही काय खाणार आहात? मॅडम तुम्ही काय खाणार आहात?
मॅडम पनीर राईस.
बघा, माझं घर आहे ना एरवी सर्व जिथल्या तिथे असतं, तर आज बघा हे बघा असं पूर्ण असं इकडे तिकडे सगळं पसरलेलं असतं.
पाणी झालं नाहीये, हे सगळं ऑलवेज असतं.
ऑलवेज काय असतं, हे हे तुझं, ही बॉटल तिथे तुझी, हे हे असं सोफा असतो माझा नेहमी, सांग मला.
वाकडा असतो.
हे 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 असं पडलेलं असतं सगळं, हे वाकडं तुकडं.
आता हे काय सगळं होतच.
हां बघा, हां. आणि हे दोन मोबाईल लवर, ठीक आहे. पनीर राईस फक्त आराध्याच्या आवडीचा आहे आणि हा फक्त तिचा टोकणा, तिचं शेपूट त्याच्या तिच्या मागे असतं. बाकी काय तेवढेच भांडतात, एकदम टॉम अँड जेरी आहेत, तेवढेच भांडतात आणि तेवढंच त्याला दिदी पण लागते, असा आहे तो. अन्वय हाय कर.
हॅलो.
हां बघा असा आहे हा. बघा हा ए सी लावलेला आहे आणि हे दोन पातली खाली आहेत. पनीर असं शॅलो फ्राय करून घेत आहेत. छोटंसं फ्राय पॅन आहे माझ्याकडे, तर त्याच्यामध्ये शॅलो फ्राय करून घेत आहेत. म्हणजे हे आता त्यांना स्टार्टर पण होईल आणि राईसमध्ये पण घालणार आहेत. तर हे बघा, हे असं स्टार्टरमधून टिक्का, पनीर टिक्का. बाई, हे काय थिएटरचं हे केलंय?
Good evening, ma'am. Surprise for you, ma'am, and surprise for you, sir.
हे काय पण? मला तर पाहिजे तुला आवडते.
काय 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 बोला काय?
काय आहे? हराभरा. हा बाबा, काका किती गरम आहे.
Taste.
काय आहे? पनीर आहे ना बावट.
You taste it and say it, you know, ma'am, sir.
Sauce आणा.
सॉस आणा, बघितलं?
मला सॉस लागत गरम.
थांबा जरा, गरम आहे त्याच्यामुळे. बघा, बापरे, एकदम थिएटर केलाय थिएटर. पूर्ण लाईट बंद आणि
काका, ten out of ten.
हा
Ten out of ten. फक्त जरा चीज मिळेल तर टेन आउट ऑफ इलेव्हन होईल.
ten out of ten. चीज मिळालं तर इलेवन होईल.
Twelve twelve.
मारे तर ट्वेल्व होईल. ओके, अजून सरांची ॲक्शन घ्यायची आहे, थांबा.
सॉस लागेल.
अ, साहेबांना, सरांना सॉस लागतो, तर सरांना सॉस आणायला काका गेलेले आहेत.
काका, जरा मेल्टेड चीज आणा.
ए बाई गप, पनीर खाणार आहेस ना, चीज नको आज. हां, सरांना सॉस आलेला आहे.
आ,
त्याच्यात नको तिला, त्याला वेगळी द्या डिश. ठेवू दे की तिथे कोपऱ्यात. अगं भांडी भरपूर निघतात की मग. अन्वय, पनीर आहे तुला खायला, नका खायची नाहीत. Ten out of ten. बाई, काका काय सेवा करतायत, सेवक झालेत आज. हा घे, बस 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 बस, दोन. चल अन्वय, अन्वय.
काय कुठे असं मला दिसलंच नाही. आव, आव, आव. ये ले जाऊ.
हम्म हम्म बोला साहेब. सर बोला.
चांगलं आहे.
किती?
टेन.
टेन. दोघांकडून पण टेन टेन मिळाले आहेत. Okay, thank you. इथे बघा, हा राईस बनवला आहे, हा हा सेपरेट राईस बनवून घेतला आहे आणि इकडे त्या भाज्या फ्राय केलेल्या आहेत. आता कोथिंबीर आहे वरून घालायला. तर आता सर्व करतायत, तर त्यासाठी पहिले करणार आहेत, पहिले एक बाऊल घेतला आहे आणि त्याच्यामध्ये पहिल्या भाज्या घालणार आहेत सर्व. आता भाज्या घातल्या आहेत बाऊलमध्ये आणि मग त्यात घालणार आहेत राईस. तर थोडंसं प्रेस करतायत आणि मग द्या इकडे.
ती व्हाईट प्लेट घे.
हां द्या, हे बघ. आणि आता आपण याला पकडा असा.
ठेवा पनीर त्याच्यावर. आणि मग वरती परत आराध्याच्या आवडीचं स्पेशल ची पनीर फ्राय, म्हणजे पनीर टिक्काच आहे बेसिकली. आणि आता याच्यावर थोडंसं चीज किसून घालतायत. आराध्याला चीज आणि पनीर खूप आवडतं, तर म्हणून चीज घालतायत. पनीर चीज राईस आराध्याच्या आवडीचा काकांच्या हातचा तयार झालेला आहे. आपण थोडीशी वरती ते कोथिंबीर घालते गार्निशिंगसाठी, अजून छान दिसेल. चला काका घेऊन चला, बघू मॅडमच्या ॲक्शन रिॲक्शन सर्व पाहूया. मगाशी पनीर टिक्काला तर खूप मार्क मिळाले होते, टेन आउट ऑफ टेन. आता राईसला बघूया. बघा,
इकडे कसं ठेवायला आता राजकुमारीची नाटकं पण असतात.
हां मॅडमची फारच नाटकं असतात. हम्म.
मॅडम टेस्ट करतायत.
बघा सोफ्यावरचं कवर पण खाली पाडलेलं आहे, हे बघा.
ते माझ्या भावाने बनवलं आहे.
हां
यम्मी.
किती marks madam? Madam, how many marks out of ten?
<laughs>
How many marks for this? Please give us the feedback, ma'am.
Ten.
Ten out of ten. Oh, so nice of you. Thank you, ma'am.
Welcome तर बोल, thank you बोलले.
त्यामुळे.
तर अशी ही पनीर राईसची रेसिपी होती. कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा.